एक होता कावळा. एकदा त्याला खूप तहान लागली. तो पाणी शोधू लागला. इतक्यात त्याला एक घागर दिसली. तो चटकन घागरीवर बसला. घागरीत पाणी कमी होते, त्यामुळे कावळ्याची चोच पाण्यापर्यंत पोहोचेना. आता काय करावे म्हणून तो विचार करू लागला. तो इकडे तिकडे पाहू लागला. त्याला जवळच काही खडे दिसले. त्याने चोचीने एक खडा उचलला. तो खडा त्याने घागरीत टाकला. पाणी वर उडाले. मग त्याने घागरीत भराभर आणखी काही खडे टाकले. घागरीतील पाणी त्याच्या चोचीपर्यंत आले. तो पोटभर पाणी प्यायला. त्याला फार हुशारी आली व तो काव काव करीत उडून गेला.